नमस्कार मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, जर तुम्ही असिस्टंट लोको पायलट यासाठी अर्ज भरलेला असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीचे प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. रेल्वेमार्फत ज्या ज्या विद्यार्थ्यांनी असिस्टंट लोको पायलट यासाठी अर्ज भरलेला आहे त्या विद्यार्थ्याला एक एस एम एस पाठवण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, हा एस एम एस तुम्हाला का पाठवण्यात आलेला आहे तर बघा बघा मित्रांनो, अशा प्रकारचा मेसेज तुम्हाला रेल्वेमार्फत पाठवण्यात आलेला आहे. तर बघा याचा अर्थ काय आहे. Dear applicant, your photo or signature in A L P application is not as per standard. म्हणजे मित्रांनो, यांनी म्हटलेलं आहे की तुमचा जो फोटो अपलोड केलेला आहे किंवा सिग्नेचर अपलोड केलेली आहे त्यांनी ज्या फॉर्मॅटमध्ये पाहिजे त्या फॉर्मॅटमध्ये नाही आहे. तर please upload a fresh passport, लक्षात ठेवायचं, please upload a fresh passport and signature between सत्तावीस मे ते एकतीस मे रात्री बारा वाजेपर्यंत. तर तुम्हाला या ठिकाणी पुन्हा आपला पासपोर्ट अपलोड करायचा आहे फ्रेशवाला आणि सिग्नेचर अपलोड करायची आहे. ठीक आहे, पासपोर्ट आणि सिग्नेचर हे दोन्ही तुम्हाला अपलोड करण्यासाठीच या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आणि मित्रांनो, याची अंतिम तारीख आहे एकतीस मे. एकतीस मेपर्यंत तुम्हाला हे संपूर्ण प्रक्रिया करावी लागेल आणि सत्तावीस मेपासून तुम्हाला हे लिंक उपलब्ध केल्या जाणार आहे. Failure to do so will result in automatic rejection of your application. ठीक आहे, जर तुम्ही या ठिकाणी केलं नाही तर तुमचा अर्ज या ठिकाणी ॲटोमॅटिक रिजेक्ट केला जाणार आहे. Access the upload portal via the Railway Recruitment Board website using your user credential. मित्रांनो, रेल्वेची जी वेबसाईट दिलेली आहे यावर तुम्हाला लिंक उपलब्ध केल्या जाणार आहे सत्तावीस मेला आणि ची अंतिम तारीख असणार आहे एकतीस मे. हा एस एम एस सर्वच विद्यार्थ्याला पाठवण्यात आलेला नाही आहे, लक्षात ठेवायचं, सर्व विद्यार्थ्याला हा एस एम एस आलेला नसेलच. तर ज्या विद्यार्थ्याचा फोटो अपलोड व्यवस्थित झाला नाही, सिग्नेचर व्यवस्थित अपलोड झाली नाही, त्यांनाच हा एस एम एस पाठवण्यात आलेला असेल. प्रत्येक विद्यार्थ्याने तुम्हाला एस एम एस आला की नाही आला हे व्यवस्थित चेक करून घ्यायचा. जर आला असेल आपला फोटो आपली सिग्नेचर व्यवस्थित अपलोड करायची. एकतीस मेची अंतिम तारीख आहे. तर ज्या ज्या विद्यार्थ्यांना हा असा एस एम एस आलेला आहे त्यांनी वेळेच्या आत आपला फोटो अपलोड करून घ्यायचा आणि आपली सिग्नेचर पण व्यवस्थित अपलोड करून घ्यायची. जर तुम्हाला एस एम एस आला असेल आणि तुम्ही जर हे केलं नाही तर तुमचा अर्ज या ठिकाणी रिजेक्ट पण होऊ शकतो. म्हणून मित्रांनो, एकतीस मेच्या अगोदर आपलं हे संपूर्ण काम करून घ्यायचं. मित्रांनो, व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.